नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाह वाहिनीवर येत्या काळात दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि उदय गांबे या दोन नव्या मालिका लवकरच सुरू होणार आहेत. अभिनेत्री निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांची प्रमुख भूमिका असलेली आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेची अद्याप तारीख आणि वेळ जाहीर झाली नाही. पर अभिनेता देवदत्त नागे आणि मयुरी यांची प्रमुख भूमिका असलेली उदय गांबे 11 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. सोमवार ते शनिवार सायंकाळी 6:30 वाजता ही मालिका प्रसारित होणार आहे. त्यामुळे आता या नव्या मालिकांमुळे कोणत्या जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याची चर्चा सुरू आहे. स्टार प्रवाहाची सुपरहिट मालिका ठरलं तर मग बंद होणार असल्याचं किंवा वेळ बदलणार असल्याचं म्हटलं जातंय. अशातच सायली म्हणजे अभिनेत्री जुई गडकरीने यावर भाष्य करत चर्चांना पूर्णविराम दिला. तिने इंस्टाग्राम स्टोरीच्या माध्यमातून यासंबंधी चाहत्यांशी संवाद साधला. एका चाहत्याने विचारले, ताई खूप लोक ठरलं तर मग संपणार आहे असं बोलताय, हे खरं नाहीये ना? यावर जुईने उत्तर देत म्हणाली, हे अजिबात खरं नाहीये. मला माहीत नाही कोण असं सांगतंय की ठरलं तर मग संपणार आहे. खरं तर अजून मालिका सुरूच झाली नाही असं मी म्हणेन, कारण खूप महत्त्वाच्या गोष्टी अजूनही खुलासा झालेला नाही आणि त्याचा येत्या काही भागात खुलासा होणार आहे. तुम्ही जे जे प्रश्न विचारताय ते येत्या भागात पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे प्लीज एकही भाग बघायला विसरू नका. तसंच दुसऱ्या चाहत्याने विचारलं, ताई बरेच जण म्हणतायत की ठरलं तर मगची वेळ बदलणार आहे, हे खरं आहे का? यावर उत्तर देत जुई म्हणाली की जोपर्यंत स्टार प्रवाह तुम्हाला काही सांगत नाही तुम्ही अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला माझी विनंती आहे.